सर्व MAHARASHTRA भर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जन आशीर्वाद यात्रा काढण्यात येत आहे. त्याचप्रमाणे वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही आशीर्वाद यात्रा होत आहे. त्याचप्रमाणे आज जवळा बाजार, आजरसोंडा, तपोवन या ठिकाणी या यात्रेनिमित्त मोठा जनसागर उसळल्याचं दिसून आलं. ठिकठिकाणी आमदार राजूभैया नवघरे यांचं स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरामध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीत नागरिकांनी केलेल्या कामाचं कौतुकच होत असल्याचं यावरून दिसून आलंय. यावेळी राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, महिला, नागरिक ठिकठिकाणी मोठ्या संख्येनं दिसून येत आहेत.
कायमचा भेटला पाहिजे. या विभागामध्ये आपण प्रस्तावित केलेल्या कामामध्ये नालेगाव मधला एक पूल आहे. नालेगाव पेरजाबादचा जर आपला पूल झाला तर तुमचं आमचं जवळा बाजार जे मार्केट आहे ते याच्यापेक्षाही दुपटीनं वाढण्यामध्ये तुम्हाला आम्हाला मदत होणार आहे. आणि या मार्केटचं नावच जवळा बाजार आहे. मराठवाड्यामधील भुसारचं रविवारचं मार्केट म्हणून आपल्या मराठवाड्यामध्ये एक नंबरला आपलं जवळा बाजार जातोय. आज युपी विभागातील 40 ते 45 गावं आपल्या औंढा तालुक्यातले असतील किंवा जिंतूर तालुक्यातील असतील, हे जर नालेगाव पेरजाबादचा पूल जर झाला तर माणसाचा 25 ते 30 किलोमीटरचा प्रवास वाचणार आहे आणि ते सुद्धा आम्ही त्या माध्यमातून प्रस्तावित केलेले आहे. जवळा बाजार ते वसमत हा एक अत्यंत महत्वाचा रस्ता पुढच्या मार्गे आज आपल्या शाळेकडे जाताना सुद्धा मुलींना खूप मोठ्या मुले मुली असतील त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर त्रास होत होता. पण आज तुम्हाला अभिमानाने सांगतो, जवळा बाजार वसमत रोडसाठी जवळपास 20 कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर केलेला आहे आणि त्याचं टेंडरला लागलं, टेंडर सुद्धा झालेलं आहे, फक्त वर्क ऑर्डर बाकी आहे आणि 12 तारखेच्या पुढे आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे त्याच्या अगोदर आपलं उद्घाटन होऊन हा काम लवकरात लवकर गोपाळ सुरू करण्याचा प्रयत्न आपण करणार आहे. त्यामुळे या विभागामधील हे जे काही प्रश्न होते त्यामध्ये पोटा येथे 33 kV असेल ते सुद्धा आपण मंजूर केलं आहे, ते सुद्धा टेंडर प्रोसेसच्या माध्यमातून काम चालू आहे. हे सगळं काम आपण जवळा बाजार आणि परिसरामध्ये करू शकतो. दुसरं, तुमच्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने आपण जवळा बाजार इथंच घोषणा केली होती पहिली वेळ की मागच्या मागे आपल्या 5 वर्षापूर्वी सातत्याने 4 वर्ष दुष्काळ पडत होता आणि त्या काळामध्ये आपल्या
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.